मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत पूजा विधी. पहाटे लवकर उठावे. स्वच्छ अंघोळ करावी. स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. घराचे प्रवेशद्वार स्वच्छ करावे. पूजेची जागा स्वच्छ करावी. सुंदर मन प्रसन्न करणारी रांगोळी काढावी. लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढावी. पूजेसाठी चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेची प्रतिमा म्हणजेचा फोटो फ्रेम ठेवा. कलश ठेवावा. पूजेची विधी. मनोभावे पूजेचा संकल्प करावा. त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा सुरू करावी. देवीसाठी पुरणपोळी किंवा देवीच्या आवडीचे इतर नैवेद्य दाखवावे. ओम श्रीं महालक्ष्मीयै नमः किंवा ओम महालक्ष्मीयै च विद्महे विष्णु पटन्याय च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या लक्ष्मी मंत्रांचा जप 108 वेळा करावा. श्रीमद्भगवद्गीतेचे पठण मनोभावे करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करावा. माता तुळशीची सकाळी आणि संध्याकाळी पूजा करावी. तुळशीला पाणी अर्पण करावे, कारण तुळस माता ही भगवान विष्णूंना प्रिय आहे. तसेच माता तुळशीमध्ये माता लक्ष्मीचे स्वरूप असते. पूजा झाल्यानंतर माता महालक्ष्मीची कथा वाचावी, ती इतरांना ऐकवावी. पूजेमध्ये शक्य असल्यास दिवसभर उपवास करावा. पूजेचे महत्त्व. भगवान विष्णू, माता लक्ष्मी, माता तुळस यांची कृपादृष्टी राहते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तन मन शुद्ध पवित्र बनते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.